shrivardhan मध्ये घराच्या मालकी वादातून झालेली हत्या, आरोपीला 3 दिवसांची पोलीस कोठडी. दिनांक 23/8/2023 रोजी श्रीवर्धन शहरातील नवी पेठ श्रीवर्धन इथं हत्या झाल्याची घटना घडली होती. याबाबतची फिर्याद नंदकुमार गोविंद पाटील, राहणार बोर्ली पंचतन यांनी दिली आहे. घटनेचा तपास श्रीवर्धन पोलीस ठाणे यांच्याकडून करण्यात येत असून आरोपीला दिनांक 25/8/2024 रोजी माननीय न्यायाधीशांसमोर हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. आरोपीच्या वकिलांकडून मयत व्यक्तीच्या जीवनावर तसेच आरोपीच्या बचावात्मक प्रश्न उपस्थित केले असून प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने इथं कथन करणं उचित नाही. उपस्थित केलेल्या प्रश्नांमुळे श्रीवर्धन पोलीस स्टेशनची जबाबदारी वाढली असून फिर्यादी यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा मामा बबन दत्तात्रय पुसाळकर वयवर्ष 74 यास आरोपी 1 व 2 यांनी आपापसात संगनमत करून घराच्या मालकीच्या वादातून धारदार हत्याराने मयत यांच्या डोळ्याखाली, गालावर, हनुवटीच्या उजव्या बाजूला तसेच भुवईवर मारून गंभीर दुखापत करून जीवे ठार मारले असल्याची फिर्याद दाखल केली आहे. यावेळी वापरण्यात आलेले हत्यार तसेच या झालेल्या जखमांची पार्श्वभूमी नेमकी कशामुळे तयार झाली याचा तपास करणं कौशल्याचं होऊन बसलंय. तसेच जमिनीचा वाद असल्याने याच्या अगोदर मयत तसेच आरोपी यांच्या बाबतीत श्रीवर्धन पोलीस ठाणे किंवा इतर ठिकाणी तक्रारी दाखल आहेत का? होत असलेल्या घराच्या मालकी त्रासाबाबत मयत बबन पुसाळकर यांनी कुठे चिठ्ठी किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग तर करून ठेवली नसेल ना? याबाबत सध्या श्रीवर्धनमध्ये चर्चा चालू असल्याचं ऐकावयास मिळत आहे.
आज माननीय न्यायालयाने तुम्ही कोणाच्या बाजूने वकीलपत्र घेतलात आणि न्यायालयाने काय घटनेचं पाहता काय दिले?
आज आरोपी एक जे काही आहेत नितीन पुसाळकर यांना माननीय न्यायालयाने 28 ऑगस्टपर्यंत पोलीस कस्टडी सुनावलेली आहे आणि हे सदरचं प्रकरण हे न्यायप्रविष्ट असल्यामुळे इतर बाबीवरती बोलणं योग्य होणार नाही.